नमस्कार मित्रांनो, आज जी मथुरच्या वाढदिवसानिमित्त राहुलभाई पाटील यांच्या दावणीला जी नवीन खरेदी झाली म्हणजे मित्रांनो आदत किंग सर्जा 1001. तर पाहू शकता मित्रांनो, आदत किंग सर्जा 1001चा हा पलतानाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. नक्कीच मित्रांनो, कुठेतरी मुंबई बिंजोरच्या क्षेत्रात तसेच घाटावरती जो नंदी नाव करतोय सर्जा 2526 म्हणजे घोटकरांचा छोटा सर्जा, त्याचप्रमाणे आज जी राहुलदादा यांनी खरेदी केली आहे ही नक्कीच मथुरची जागा 100% चालवणार. आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. आणि याचा पल देखील घोटच्या सर्जाप्रमाणेच आहे, त्याबद्दल देखील तुमचं काय मत असेल ते स्पष्ट करा. सुंदररित्या असा पल आहे वासराला आणि वासरू खरंच खूप चांगलं पळतं आहे. आणि दादाने आपल्या मथुरच्या मागे कुठेतरी आता आपला मथुर नंतरला एखादा नंदी आपल्या दावणीला असावा म्हणून ह्या नंदीची निवड केली. नक्कीच खूप सुंदररित्या नंदी पळतो आणि स्पीड पण त्याचा तेवढाच चांगला आहे. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आज मथुरचा वाढदिवस आहे, तर मथुरला आपल्या मन भरून शुभेच्छा द्या. बिंजोडचा बादशाह ज्याने आपल्या प्रेक्षकांचं आणि आपल्या मालकाचं नाव अखंड महाराष्ट्रभर केलं, अशाच मथुरच्या वाढदिवसानिमित्त आज ही खरेदी झालेली आहे मित्रांनो. नक्कीच दादांचं नाव आणि आपल्या सर्व मथुर प्रेमींचं नाव ही खरेदी नक्की संपूर्ण महाराष्ट्रभर करेल. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.